नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपल्याला आरक्षण, जे ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण हा विषय सध्या गाजतोय ना, त्याबद्दल चर्चा करायची आहे. आणि चर्चा ही करायची की याचं थोडंसं हिस्ट्री काय आहे आणि हिस्ट्रीमध्येही आपण मुख्यत्वे जे आयोग आहेत ते बघणार आहोत. आणि त्याच्यातही एक काका कालेलकर आयोग जो आहे, जो सुरुवातीला एकदम ज्याला या ठिकाणी याचा उगमच मानला जातो, तो आयोग आपल्याला बघायचा आहे. मंडल आयोग आपल्याला बघायचा आहे. त्याच्यानंतर या संदर्भात काही याचिका टाकल्या गेल्या, सर्वोच्च न्यायालयाच्या काही केसेस आहेत एक दोन, त्या बघणार आहोत. म्हणजे मी शॉर्टमध्ये घेणार आहे, खूप जास्त नाही, जे परीक्षेभिमुख तेवढं. त्याच्यानंतर जे राज्य स्तरावर जे काही आहे, आता इथे इंदिरा साहनी केस एक आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू थोडीशी. आणि राज्य पातळीवर जे गायकवाड कमिशन, शुक्रे कमिशन हे झालंय ते, आणि त्याच्यानंतर जो हैद्राबाद गॅझेट आहे सध्या त्याची सारखी चर्चा होते आहे. ज्या गोष्टी तुम्हाला एक परीक्षाभिमुख माहीत पाहिजे तेवढे आपण चर्चा करूया. आपल्याला काही तज्ञ बनायचं नाहीये, परीक्षेला येईल तेवढे मुद्दे करायचे आहे. ओके, आगामी काळातल्या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे सेशन असेल. सुरुवात करूया. बघा, पहिलं काका कालेलकर आयोग म्हणजे पहिला मागासवर्गीय आयोग म्हणून ओळखला जाणारा हा, जिथे ओबीसी वर्ग ही कन्सेप्टच उदयाला आली इथून. पुढे मग मंडल आयोग हा म्हणजे इथे एक मैलाचा दगडच ठरला. खरं म्हणजे तो त्याच्या अहवालानंतर तो दहा वर्षानंतर जवळपास लागू करण्यात आला होता. ती आपल्याला गोष्ट माहीत पाहिजे. सत्तावीस टक्के आरक्षणाची एकोणीसशे नव्वद मध्ये केंद्र सरकारने हे लागू केलं. ऐंशी मध्ये हा आयोग होता. पुढे ब्याण्णव मध्ये मग इंदिरा साहनी केस झाली. तिने सांगितलं की बाबा ठीक आहे, आम्ही आरक्षण दिलं, पण या आरक्षणामुळे गुणवत्तेला कुठेतरी बाधा येते. मग याच्यातले जे क्रीम लोक आहेत ते ओबीसी मधले सुद्धा, त्यांना आरक्षण नको, त्यांच्यातले जे गरीब लोक आहेत फक्त त्यांना आरक्षण पाहिजे. मग त्याच्यातून ती क्रिमिलेयरची संकल्पना आली. पुढे मग राज्यस्तरावर सुद्धा विविध ठिकाणी बऱ्याच गोष्टी बदलत गेल्या, मागण्या होत गेल्या आणि त्या अनुषंगाने चर्चा होत गेली. तर या ठिकाणी पहिला आपण बघूया काका कालेलकर आयोग. आता हा पहिला मागासवर्गीय आयोग म्हणून याला ओळखला जातो. त्रेपन्नाचा हा आयोग होता. एवढा एक परीक्षाभिमुख आपल्याला लक्षात ठेवायचे. पहिला मागासवर्गीय आयोग म्हणून याला ओळखतो आपण. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हा आयोग नेमला होता. त्रेपन्न मध्ये आहे म्हटल्यावर उद्देश काय होता, थोडंसं इथे जरा या शब्दाकडे लक्ष द्या. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग ओळखणे आणि त्यासाठी आरक्षण आणि कल्याण योजना सुचवणे. एक गोष्ट लक्षात घ्या, आजचे जे लोक आहे ना, आजचे आजचे जे आरक्षणाची मागणी चालू आहे, मराठा आरक्षण वगैरे, हे मुख्यत्वे आर्थिकदृष्ट्या आरक्षणाची मागणी होते. म्हणजे मॅक्झिमम की गरीब आहोत आम्ही म्हणून आम्हाला आरक्षण द्या. तर ते जे तुम्ही बऱ्याच ठिकाणी चर्चामध्ये इकडे तिकडे ऐकत असाल ना की हा गरिबी हटाव कार्यक्रम नाहीये, तर इथे मुख्यत्वे उद्देश काय होता की सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या, म्हणजे जे जुन्या काळामध्ये ज्यांच्यावर अन्याय झालाय बाबा, म्हणजे आजही आपण बघतो एखादी व्यक्ती फार I S झाली, I P S झाली आणि ती जर एखाद्या मागास समाजातून असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एवढा लगेच समाजाचा बदलत नाही.
मग तो बदलला पाहिजे. म्हणून हे सामाजिक आणि शैक्षणिक, आर्थिक नाही आहे. फक्त श्रीमंत झाला म्हणजे व्यक्तीची त्या ठिकाणी प्रतिष्ठा वाढेलच असं नाही, तो उद्देश होता. थोडंसं तिथे आम्हाला लक्ष द्यावं लागेल. कार्यक्षेत्र जे होतं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणा तपासणे. ठीक आहे, आर्थिक मागासलेपणा तर तपासावा लागणारच आहे, तो या ठिकाणी होताच. नोकरी आणि शिक्षणामधली संधी वाढवली गेली पाहिजे आणि सामाजिक आर्थिक आधारावर वर्गीकरण समाजात झालं पाहिजे आणि त्यासाठी विशेष योजना तयार केली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने तो आयोग नेमला होता. मग त्यांनी वेगवेगळे निकष वापरले. शिक्षण कमी असेल, आर्थिक स्थिती वाईट असेल, व्यवसाय कसा आहे कुणाचा, राहणीमान कसा आहे, सामाजिक दर्जा आणि प्रतिष्ठा कसा आहे, कसे आहे, नोकरीमधली संधी कशी आहे, हे सगळं त्यांनी बघितलं. आणि त्यांनी मग काही समाज, अनेक समाज असं त्या ठिकाणी म्हटलंय जे आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले असं सांगितलं. त्यांचा अत्यल्प सहभाग आहे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि प्रतिष्ठेच्या क्षेत्रामध्ये असं सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की आर्थिक कमतरतेमुळे हा समाज शिक्षणापासून वंचित राहतो आणि यासाठी विशेष सुविधा आणि विशेष योजनांची गरज आहे अशी त्यांची निरीक्षणं होती. मग त्यांनी शिफारशी काय केल्या? त्यांनी शिफारस केली की शैक्षणिक आरक्षण लागू केलं पाहिजे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, वसतिगृह शिष्यवृत्त्या प्रशिक्षण दिलं पाहिजे यांना, आर्थिक विकासासाठी कर्ज, उद्योग, रोजगार योजना आणल्या पाहिजे आणि कौशल्य विकास शिक्षणाच्या योजना आणल्या पाहिजे आरक्षणासोबत. या शिफारशी आहे काका कालेलकर आयोगाची. पंचावन्न मध्ये हा अहवाल सादर झाला होता. इथे मग आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या गटाची यादी यांनी तयार केली, सामाजिक आर्थिक योजना सुचवल्या. पण हा अहवाल त्यावेळेच्या जे काही घटनात्मक अडचणी होत्या किंवा राजकीय अडचणी होत्या हा काही पूर्णपणे अंमलात आलेला नाहीये, ते माहीत पाहिजे आपल्याला. आता पुढे पुढचा आपण मंडल आयोग बघणार आहोत. तत्पूर्वी सध्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आपण स्पेशल ऑफर आणलेली आहे. साठ टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक बॅचवर आणि ऑफ दोनशे हा कुपन कोड सुद्धा आहे. तुम्ही नवीन बॅचेसला जॉईन होऊ शकता. धर्मादाय आयुक्ताची नवीन बॅच चालू आहे, ते फॉर्म भरणंही चालू आहे, तुम्ही भरून घ्या फॉर्म. पुढे D M R D M E R वनरक्षक, वनसेवक, मुख्य सेविका, सरळ सेवेचे बॅचेस चालू आहेत, तिथेही जॉईन करता येईल. बघा आता काका कालेलकर आयोग म्हटलं की पहिला आयोग, तेवढं लक्षात ठेवा. आणि मंडल आयोग जो पुढे स्थापन झाला त्याचा आधार काका कालेलकर आयोग होता, हे आम्हाला विसरून चालणार नाही. मागास समाजाच्या हक्कासाठी धोरण यांनी तयार केलं. कलम पंधरा चार आणि सोळा चारच्या अंमलबजावणीसाठीचा मार्ग यांनी मोकळा केला. ही कलमं सुद्धा चर्चेत आहे. मी ती चार पाच कलमं घेणार आहे की जी कलमं आरक्षणामुळे चर्चेत आली आहे, त्यामधलं पंधरा चार आणि सोळा चार तुम्हाला लक्षातच ठेवायचंय. मर्यादा त्या राजकीय सामाजिक याच्यामुळे काही गोष्टी त्या ठिकाणी अंमलात नाही आल्या, एकमत तयार झालं नाही, असमतोल जो होता त्यामुळे अडचणी आल्या. आता पुढचा मुद्दा येतो मंडल आयोग. आपण सगळेजण ऐकतोय, पण काय मंडल आयोग? स्थापना झाली एकोणीसशे एकोणऐंशीला. बी पी मंडल हे तेव्हाचे बिहारचे माजी मुख्यमंत्री या आयोगाच्या अध्यक्षपदी होते. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाने या ठिकाणी याची स्थापना केली. आणि इथे देशातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग O B C other backward classes ओळखणे आणि त्यांच्या सरकारी त्यांना सरकारी सेवामध्ये आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण देण्याची शिफारस करणे यासाठी स्थापन केलेला हा आयोग होता. बघा बरं का, ओबीसी साठीचा हा आयोग तुम्ही बघतायत. ओबीसी हा शब्द इथे आपल्याला भेटतोय. मागासवर्ग ओळखणे, शिफारसी देणे, मग त्या आरक्षणासंदर्भातल्या, शिष्यवृत्ती संदर्भातल्या, योजना संदर्भातल्या, जिल्हानिहाय डेटा यांनी गोळा केला, सर्वेक्षण करून मागासवर्गाची यादी तयार करणं ते यात होतं. आणि बारा मुख्य निकष होते, दोन भागामध्ये एक सामाजिक निकष होते. म्हणजे काय काय बघणार आहे मंडल आयोगाने, काय काय बघितले आपल्याला माहित पाहिजे. शिक्षण, व्यवसाय, नोकरी, त्यातला सहभाग, सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक परिस्थिती, सामाजिक आर्थिक दुर्बलता, सामाजिक सन्मान हे बघितलं. आर्थिक निकषामध्ये उत्पन्न, जमीन धारणा, मालमत्ता, व्यवसायाचं स्वरूप, आर्थिक असमानता हे बघितलं. आणि मग यावरून ओबीसी हा कसा मागास आहे ते ठरवलं गेलं. त्यांनी शिफारशी एकोणीसशे ऐंशी मध्ये अहवाल सादर केला. सत्तावीस टक्के आरक्षणाची यांनी या ठिकाणी शिफारस केली, ती माहित असलं पाहिजे आपल्याला. पुढे उपवर्गीकरण सुद्धा यांनी केलं पुन्हा त्याच्यातही, की हे तर आहे ओबीसी मध्ये एवढे घटक आहेत, पण याच्यातही पुन्हा उपवर्गीकरण केलं. योजना त्या ठिकाणी सुरू करणे हे या ठिकाणी होतं. शिक्षण, कौशल्य, रोजगाराच्या क्रिमिलेयरची संकल्पना लागू करणे हे यांनीही तिथे टाकलेलं होतं. पण नंतर इंदिरा साहनी केसमध्ये याचा जास्त हे झाला, चर्चा झाली आणि ती चालू करण्यासंदर्भात गोष्टी घडल्या. आता एकोणीसशे एकोणऐंशीला आलं, ऐंशीला अहवाल दिला, पण एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग जे होते तत्कालीन पंतप्रधान, त्यांनी या शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेतला. आता यामागे बऱ्याचशा राजकीय हे सुद्धा होती, पार्श्वभूमी सुद्धा होत्या त्या त्यावेळेसच्या निवडणुका वगैरे त्या बऱ्याच बाबी. मग त्यातून देशभरात आंदोलन, विरोध, राजकीय दबाव म्हणजे तिथून चालू आहे. यांना दिलं मग आम्हाला का नाही, असं तेव्हापासून चालू आहे आणि ते एवढं सहज संपणारं नसतं. ते लागू झालं, पण क्रिमिलेयर विचारात घेऊन या ठिकाणी शासन धोरण होतं. न्यायालयाने निर्णय याच्यातला मग इंदिरा साहनी प्रकरण एकोणीसशे ब्याण्णवला घडलं. बघा नव्वदलाही लागू झालं, लगेच ब्याण्णवला इंदिरा साहनी केस आणि त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाला मान्यता तर देताही या केसमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा निश्चित करणं आणि त्यात क्रिमिलेयरची संकल्पना लागू करणे, या तीन गोष्टी याच्यात घडल्या. पुढे अशोक कुमार ठाकूर केस जी आहे दोन हजार आठची, तिथे सॉफ्ट रिझर्व्ह शैक्षणिक संस्थांमध्ये तो एक उल्लेख झाला आणि विद्यार्थ्यांना प्रवेशामध्ये सवलत देण्याबाबत उल्लेख झाला. तर मंडल आयोग आहे ओबीसीला सामाजिक आर्थिक मान्यता देतोय, वैज्ञानिक निकष ठरवतोय आणि पुढील आयोग त्या सगळ्यांचा हा पाया म्हणून आपण मंडल आयोगाकडे बघतो. म्हणजे भारतातला ओबीसीसाठीचा सर्वात प्रभावी आयोग असं तुम्हाला विचारलं तर मंडल आयोग, सगळ्या बाबीमध्ये तत्व. आता येतो विषय मराठा आरक्षणाचा, की मराठा आरक्षण आलं कसं, याची सुरुवात कशी होते. तर एकोणीसशे एक्क्याऐंशीची एक महत्वाची घडामोड आहे, एकोणीसशे एक्क्याऐंशी. आता बघा आपण बघतोय एकोणीसशे नव्वदला लागू झालं, पुढे मग आपण अशा चर्चेमध्ये ऐकतोय की तुम्ही चौऱ्याण्णवला एक जी आर निघाला, त्याच्या आधी मग त्या आधी मध्ये मराठा होते, नंतर नाही वगैरे, ते बऱ्याच गोष्टी आहेत. पण एक्क्याऐंशीला मराठा आरक्षणाची पहिली मोठी मागणी मुंबईमध्ये झाली आणि अण्णासाहेब पाटील यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलं होतं. आणि त्यावेळेसच त्यांनी तिथे मान त्यावेळेचे मुख्यमंत्री वगैरे त्यांना हे दिलं होतं की रात्रीतून असं असं करा, नाहीतर मग मी स्वतःला संपवेल. आणि त्यातून ते त्यांनी स्वतःवर गोळी घालून जाळून घेतली आणि बऱ्याच गोष्टी घडल्या. तेव्हापासून त्याला जास्त उग्र स्वरूप आलं. पुढे दोन हजार चौदामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने मराठा समाजासाठी सोळा टक्के आरक्षण दिलं, ती शिफारस केली. अठरामध्ये एस ई बी सी कायदा लागू केला आणि इथे सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं. ओके, आता हे आरक्षण टिकले नाही, हे कोर्टात गेले, त्या ठिकाणी टिकले नाही. सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के मर्यादेचा भंग म्हणून या ठिकाणी एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये हे रद्द केले की पन्नास टक्केची वर जात आहे. आता मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काही गोष्टी केल्या. एक गायकवाड आयोग या ठिकाणी महत्वाचा आहे, त्यावर वारंवार चर्चा होते. सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे का याचा अभ्यास करण्यासाठी दोन हजार अठरामध्ये गायकवाड आयोग नेमला गेला, दोन हजार अठरामध्ये. आणि मग मराठा समाज हा कृषी परंपरेवर आधारित आहे, शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये तो मागे आहे असं निरीक्षण या आयोगाने त्या ठिकाणी नोंदवलं. त्या ठिकाणी मग अभ्यासामध्ये शिक्षण होतं की शिक्षणाची टक्केवारी, प्रवेश त्या ठिकाणी आहे, उच्च शिक्षणाचा निधी, रोजगारामध्ये मग सरकारी नोकऱ्यामध्ये मराठ्यांचा सहभाग, खाजगी क्षेत्रामध्ये कौशल्याभावामुळे रोजगार, या बाबी या ठिकाणी यांनी मापण्याचा प्रयत्न केला गायकवाड आयोगाने, ते आपलं माहीत असलं पाहिजे. आर्थिक स्थिती, कृषी, जमीनधारणेतील असमानता आणि उत्पन्नाची अस्थिरता. खरं सांगू म्हणजे माझं वैयक्तिक मत वैयक्तिक मत हा, मराठा समाज आरक्षण का मागतोय? खरं म्हणजे आधी जेव्हा ओबीसी आरक्षण वगैरे लागू झालं ना तेव्हा मराठा समाजाने ते आरक्षण नाकारलं होतं मराठवाड्यातलं तरी. पण आता कंडिशन हे सगळे इफेक्ट आहे ना इकडचे शेतीचे, आर्थिक बाबीमुळे हे आरक्षण मागतायत लोक. कारण शेतीमध्ये जर तुमच्या कापसाला चांगला भाव भेटला, सोयाबीनला चांगला भाव भेटला, पैसा असेल, काही घेणदेण नाही म्हणतात ना, नोकरीची गरज नाही. पण आज झालंय शेतीमध्ये शेतकऱ्याचं आपलं माहिती आहे कसं कंबरडं मोडलंय, त्याचे हे सगळे इकडे इफेक्ट होत आहेत. आता सगळे समाज आरक्षण मागतायत, हा समाज म्हणतो आता मला याच्यातून नाही याच्यातून द्या, त्याच्यातून द्या, हे सगळं आर्थिक कारण आहे याला खरं जर बघितलं तर. सामाजिक परिस्थिती त्या बाबी होत्या. मुख्य निष्कर्ष यांनी काढले की मागासलेपणा आहे, शिक्षण नोकरी त्या ठिकाणी कमी आहे, कृषीतलं उत्पन्न जे आहे ते, शिक्षण प्रशिक्षण ते कमी आहे, त्या बाबी. आणि मग यांनी शिफारशी केल्या गायकवाड आयोगाने की बारा टक्के आरक्षण लागू करावं शिक्षणासाठी, सरकारी नोकरीमध्ये तेरा टक्के आरक्षण द्यावं, दुर्बल घटकासाठी विशेष योजना राबवाव्यात, क्रिमिलियरला देऊ नये पण गरजू घटकांना लाभ द्यावा आणि कौशल्य विकासामध्ये शिक्षणामध्ये सवलती द्याव्या असं यांनी म्हटलं. आता हा गायकवाड आयोग झाला, त्याच्यानंतर एक शुक्रे आयोग आता लेटेस्ट मधला आपण बघतोय मागासवर्ग आयोग, शुक्रे आयोग जे की जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर तो स्थापन झाला, सुनील शुक्रे यांच्या नेतृत्वाखालील, त्यांनी सुद्धा आढावा घेतला आयोगाने आणि विश्लेषण केलं आणि काही मुद्दे या ठिकाणी मांडले.
आर्थिक स्थितीबाबत मुद्दे मांडले की मराठा समाजाची लोकसंख्या ही अठ्ठावीस टक्के आहे असं यांनी त्या ठिकाणी सांगितलं त्यांच्या अहवालामध्ये. ओके, दुसरं शैक्षणिक मागासलेपण चौऱ्याऐंशी टक्के नॉन क्रिमिलियर लोक आहेत असं यांनी सांगितलं. शेती आणि उत्पन्न, त्याच्यामध्ये शेतीवरचं अवलंबित्व, उत्पन्नात घट आणि जमिनीचे तुकडे यामुळे आर्थिक मागासलेपणा आला असं यांनी सांगितलं. चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांची आत्महत्या मराठा समाजातील आहे असंही यांनी सांगितलं. आणि बालविवाह सुद्धा जो दोन हजार अठरा मध्ये झिरो पॉईंट बत्तीस टक्के होता तो चोवीस मध्ये तेरा पॉईंट सात टक्क्यावर पोहोचला असं यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे मग प्रतिनिधित्व जे आहे शैक्षणिक आणि सरकारी सेवामधलं ते अत्यंत कमी आहे. मराठा समाजाच्या मागणीला न्यायालयीन मान्यता मिळवण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे असंही यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग शिफारस केली की एक स्वतंत्र आरक्षण मराठ्यांना देण्यात यावं शुक्रे कमिटीने. ओबीसी यादीमध्ये समावेश यांनी असं सांगितलं की त्यासाठी कायदेशीर पुनरावलोकनाची आवश्यकता आहे. बघा, म्हणजे जे सध्याच्या आंदोलनामध्ये चाललंय की ओबीसी मध्ये द्यावं, यांचं म्हणणं आहे कायदेशीर पुनरावलोकन झालं पाहिजे, त्याशिवाय ते जमणार नाही. आर्थिक मदत त्याची शिफारस केली यांनी की जे कुटुंब याच्यात आहे, विवंचनेत आहे, शैक्षणिक सुविधा द्या, प्रवेशासाठी योजना तयार करा असं यांनी म्हटलेलं आहे. आता पुढचा मुद्दा जो येतो तो काही महत्वाचे निर्णय. गायकवाड आयोगाने कायदा केला, शिक्षण नोकरीमध्ये आरक्षण दिलं, पण याचिका दाखल झाल्या, त्यावर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्यामध्ये मग काही मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने मांडले की बघा न्यायालयात हे आरक्षण का टिकत नाही ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यांचं म्हणणं होतं की आरक्षणासाठी ठोस आणि वैज्ञानिक आधार असणं आवश्यक आहे, पहिला मुद्दा यांनी मांडला सर्वोच्च न्यायालयाने. दुसरं, समाज मागास आहे सिद्ध करण्यासाठी शिक्षण, रोजगार, जमीन धारणा यासारखे तथ्यात्मक पुरावे आवश्यक आहे. बघा, तथ्यात्मक पुरावे. आणि तिसरा मुद्दा यांनी मांडला की पन्नास टक्केच्या हे वर चाललंय, तो एक भंग होतोय याचा. त्याच्यानंतर क्रिमिलेयर वगळल्याशिवाय आरक्षण लागू करू नये आणि घटनात्मक तरतुदींना धरूनच आरक्षण दिले जावे असे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने मांडले आणि आरक्षणाचा कायदा घटनाबाह्य ठरवला की घटनेत बसत नाही. आता पुढे समाज मागास असल्याचे पुरावे अपुरे असल्याचं यांनी सांगितलं आणि नवे अभ्यास सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले. आता बघा, आता सध्या जे आरक्षण लागू केलेलं आहे दहा टक्के आरक्षण, या आरक्षणाला मराठा समाज का विरोध करतोय? म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या तज्ज्ञांची मतं वगैरे बघितले तर यांचं म्हणणं आहे की आता हे जे दहा टक्के आरक्षण दिलं, इथे काय केलंय, एक दिवसाचं अधिवेशन घेतलं, अपूर्ण डाटा म्हणजे त्याला इम्पेरिकल डाटा जो म्हणतो तो डाटा इथेही अपूर्ण आहे, त्याच्यामुळे हे जे पुरावे अपुरे हे याच्यावर पुन्हा हे टिकणार नाही. जे जरांगे पाटलाचं मत आहे की बाबा आम्हाला हे आम्ही ऍक्सेप्ट नाही करत तर हे टिकणार नाही, असं या ठिकाणी मत समाजाचं झालेलं आहे. त्यामुळे हे सध्याचं आपल्याला कंडिशन किंवा परिस्थिती जाणवते आहे. आरक्षण लागू करण्यास अडथळे झाले, नव्या आधारावर अहवाल तयार करण्याची आवश्यकता आणि न्यायालयीन निकषानुसार धोरण आखण्याची गरज, म्हणजे सिस्टमॅटिक प्रोसेस करावी लागणार आहे ती. आंदोलनं झाले, दोन दिवस सगळा समाज एकत्र आला, सरकारवर दबाव आला म्हणून काहीतरी देऊन टाकायचं, तात्पुरती मलमपट्टी करायची आणि मग नंतर ते पुन्हा टिकत नाही, असा हा सध्या कार्यक्रम चालू आहे असं आपल्याला तरी दिसतंय. आता घटनात्मक तरतुदी काय आहे आरक्षणासंदर्भातले, बघा हे कलम महत्वाचे.
यामध्ये कलम पंधरा चार जे आहे ते शिक्षण संस्थांमध्ये मागासवर्गीयांसाठी विशेष तरतूद करण्याची परवानगी कलम चारने दिली. बघा, शिक्षणातली असमानता कमी करावी त्यासाठी ही तरतूद आहे आणि शैक्षणिक सुविधा प्रवेशामध्ये आरक्षण लागू करण्याचा आधार म्हणून कलम पंधरा चार कडे बघितलं तर पंधरा चार आपल्याला माहित पाहिजे. सोळा चार काय म्हणतंय, सरकारी सेवामध्ये मागासवर्गीयांना आरक्षण लागू करता येतं सोळा चार नुसार. आणि मग समाजाला समाविष्ट करून समान संधी देण्याचा हेतू याच्यात असतो. थोडक्यात सरकारी नोकरीमधलं आरक्षण हे सोळा चार नुसार दिले जातं. पुढे कलम सेहेचाळीस मध्ये सुद्धा एक तरतूद आहे की जे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या दुर्बल घटक आहेत त्यांचं संरक्षण आणि कल्याण करण्याची जबाबदारी राज्यावर आहे. मग शिक्षण, आरोग्य, रोजगारामध्ये त्यांना मदत राज्य सरकारने केली पाहिजे असं इथे म्हटलं गेलंय. आता पन्नास टक्क्याची मर्यादा सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली आहे. विशेष परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सवलत मात्र त्यांनी सांगितली आहे. आता तुम्ही ते तामिळनाडू केसचा वारंवार उल्लेख येतो की तिथे पन्नास टक्क्याचे वर आरक्षण आहे, त्यांनी त्या एका विशिष्ट नवव्या अनुसूचीमध्ये टाकून दिले. तेव्हा त्यांचे तिकडचे पंतप्रधान होते वर, राज्यातही त्यांचं वरती त्यांचं त्या नऊ परिशिष्टाला हातच लावता येत नाही असा तो कार्यक्रम झालेला आहे. क्रिमिलेयरची संकल्पना आहे की जे सक्षम झाले, मागास जरी असेल तर सक्षम झाले, त्यांचं उत्पादन आता सध्या ते आठ लाखावर आहे, त्याच्या वर असेल तर नाही घेत आहेत. मग त्याच्यातही फ्रॉड वगैरे आपण आता पूजा खेडकर प्रकरण बघतो, म्हणजे ते क्रिमिलेयर असताना त्या ठिकाणी तसे लाभ घेत आहेत, तसे बरेच आहे. त्याच्यामुळे जे ओरिजिनल गरीब आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आपल्याला दिसतो आहे. आता निकष काय मागासलेपणा मोजण्यासाठी ज्या समित्या होत्या त्यांनी कोणत्या घटकांचा अभ्यास केला तर शिक्षण, मग शाळा महाविद्यालयातला प्रवेश, उच्च शिक्षण, रोजगार जो आहे तो सगळ्यात, आता बेरोजगारी फार महत्वाचा मुद्दा आहे त्या, जर सगळ्यांना कामं असली बऱ्यापैकी तर किती मोठं त्या ठिकाणचं हे कमी होणार आहे. उत्पन्न, सामाजिक निकष, अतिरिक्त निकष त्या बाबी ही केल्या आणि या सगळ्यांचा अभ्यास करून आरक्षणासंदर्भात ही लढाई पुढे चालू आहे. आता हैद्राबाद गॅझेट हा एक मुद्दा सध्या चर्चेला आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर हैदराबाद प्रांत हा सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस निजामांच्या आधिपत्याखाली बघा. मग या ठिकाणचे सरकारी आदेश, कायदे, नोकरीची नियुक्ती, जमीन, कर संबंधी अधिसूचना हे सगळं जे आहे ना ते सगळं त्या गॅझेटेडमध्ये हे आहे, गॅझेटमध्ये दिलेलं आहे असं आपलं म्हणता येतं. हैदराबाद स्टेट गॅझेट किंवा निजाम्स गॅझेट असं म्हणून याला ओळखलं जातं. आणि हे मग मराठी, उर्दू, फारसी, इंग्रजी भाषेमध्ये हे प्रकाशित झाले. मुख्यत्वे उर्दूमध्ये हे होतं आधी आणि अधिकृत प्रकाशन म्हणून याच्याकडे बघितलं जातं. त्या ठिकाणी न्यायालयीन आणि प्रशासकीय दावे या गॅझेटवर आधारित त्या ठिकाणी असतात असंही म्हटलेलं आहे. मग याच्यामध्ये कर आहे, जमीनविषयक आहे, सरकारी पदनामं, नियुक्ती आहे, सामाजिक नियम आहे, लोकसंख्या आहे दिलेली. आता सध्या जे आपण बघतोय की जे नवीन हे निघालेलं आहे जी आर, तिथे त्यांनी निकष असा लावलाय की लोकसंख्या. आता त्याच्यात प्रॉब्लेम खरंच म्हणजे मलाही तो वाटतो की ते नावं नाहीये कोणाची, की कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे, असे नावं नाहीये. फक्त या जिल्ह्यात धाराशिवमध्ये एवढी लोकसंख्या आहे, संभाजीनगरमध्ये एवढी लोकसंख्या आहे. मग त्या लोकसंख्येवरून ते कशा पद्धतीने पुढे जायचं तो एक प्रॉब्लेम वैयक्तिक तरी मला वाटतोय. आता प्रत्येकाचे काय आकलन आहेत माहीत नाही.
Maratha reservation संदर्भातली माहिती निजाम काळाशी संबंधित जर बघितलं तर मराठा समुदाय हैदराबाद राज्यात मोठ्या प्रमाणावर होता. मराठवाडा हैदराबाद सीमा भागामध्ये तो होता. आणि मग गॅजेटमध्ये सामाजिक, धार्मिक, आर्थिक बाबीचे निर्देश आहेत, त्यांच्या संदर्भातल्या बऱ्याच बाबी आहेत. तिथे आरक्षण हा शब्द नाहीये, पण सामाजिक फायदे, जमिनीचे वाटप, नोकऱ्या, त्यांचा एक डाटा आपल्याला त्या ठिकाणी भेटतो. शाळा, शिक्षणामधले प्रवेश, त्याच्यानंतर सरकारी नोकऱ्या, जमीन आणि कर सवलती, हे सगळं हैदराबाद गॅजेटमध्ये आपल्याला दिसून येतं, माहीत असलं पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने या बाबी आहेत. एक जनरल आढावा आपण घेतला, फार काही आपल्याला तज्ञ बनायचं नाहीये, पण थोडंसं माहीत पाहिजे. चर्चा चालू आहे, एवढी चर्चा ऐकायला आपला वेळ नाही असतो, आपला अभ्यास चालू असतो. तलाठी भरती आहे, चाणक्य बॅच जॉईन करता येईल, जीएमसीची बॅच आहे, मनपाची बॅच आहे, नगर परिषदेची आणि ग्रामसेवक भरतीची. Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. लाईव्ह सेशन डेली आपण घेतोय संध्याकाळी एक सात वाजता आजचा लाईव्ह राहील आणि दहा वाजता एक लाईव्ह राहील. धन्यवाद.